हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. इच्छा भगवंताची संस्थेचे मार्गदर्शक, लोकप्रिय व्यक्तिमत्व माननीय श्री अनिल दादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सस्नेह निमंत्रण. सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीने पठाण शहावली बाबा दर्गा उर्स निमित्त देवकार्य आणि वाढदिवसानिमित्त सस्नेह भोजनाचे आयोजन. स्थळ जाईजुई नगर, स्वराज्य नगर लगत चौडेश्वरी मंदिरासमोर, नवीन आरटीओ ऑफिस रोड लगत, इच्छा भगवंताचे फार्म हाऊस, सोलापूर. आपली उपस्थिती प्रार्थनीय. वेळ सायंकाळी सात ते आपल्या आगमनापर्यंत. स्वागतोत्सुक इच्छा भगवंताचे परिवार.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.
राज्याचा विषय माझा नाहीये, मी फक्त सोलापूर लोकसभा मतदारसंघापुरतच बोलतोय. मी राज्याचा जो निर्णय आहे तो निर्णय उद्धव साहेब घेतीलच आणि सगळीकडे जर शिवसैनिकांची माझ्यासारखी जर भावना असेल तर निश्चितपणे त्यांनी ते घ्यावं, त्यांनी त्याप्रमाणे त्यांनी जाहीर करावं.
असं अन्य काय जिल्हा प्रमुखांनी मागणी केलेली का?
मला महा
खूप खूप ठिकाणी खूप ठिकाणावरनं अशाच बातम्या आहेत की काँग्रेस पक्ष युती आघाडी धर्म पाळलेला नाहीये आणि अनेक ठिकाणी राष्ट्रवादीचे सुद्धा उमेदवार अशा पद्धतीनं एकमेकांच्या पा पायात पाय घालत होते.
तुम्ही काय
त्यामुळं जो प्रकार पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये झाला तोच प्रकार आता इथं पण झाला. इथं मग त्यांना माझा माझं एक म्हणणं आहे, त्यांचा मला एक प्रश्न आहे जाहीर तुमच्या माध्यमातून, तिथं जसं तुम्ही हात हाताचं चिन्ह देऊन तुम्ही याच्या विरोधात तुतारीच्या विरोधात उभा केला, इथं सुद्धा तुम्ही त्या हाताचं चिन्ह द्यायला पाहिजे होतं. तुम्ही दिलं असेल तर आपल्याला कळलं असतं कोण किती पाण्यात आहे ते.
म्हणजे जाणून बुजून केलं का प्रणिती शिंदे?
सरळ सरळ जाणून बुजून हा शिवसेनेचा खासदार आमदार निवडून येऊ नये अशा पद्धतीने एक षडयंत्र या लोकांनी केलेलं आहे असं माझा जाहीर आरोप आहे. आणि तो त्यांनी त्यांनी भविष्यामध्ये जेव्हा काही वेळ येईल त्यावेळेला त्यांनी सांगावं तुम्ही खरंच असं का केलं. अर्थातच मशाल आहे आमच्या हातात आता, ही पेटलेली धगधगती मशाल, ही मशाल घेऊन अनेक घाव सहन करून आम्ही पुढे चाललोय, वाट वाट आम्ही मार्गक्रमण करतोय. आणि ज्या गोष्टी आम्ही जुन्या युती युती धर्माच्या काळामध्ये भाजपबरोबर युती केलं होतं, मी त्यावेळेला ज्या भाजपने आमचा हात धरून एवढं मोठं भाजप मोठं झालं, त्यांनी बॅकस्टॅबिंग आणि परत आमच्यातल्या लोकांना बाहेर बाहेर घेऊन जाऊन फोडून पक्ष फोडून उभी फूट पाडून यांनी बॅकस्टॅबिंग, असे अनेक बॅकस्टॅबिंग अंगावर घेतलेला हा शिवसैनिक आहे. आता हा शिवसैनिक चौताळून उठणार, मशाल घेऊनच काम करणार. आता मशाल धगधगती आहे एवढं प्रत्येकाने लक्षात ठेवावं. ही मशाल घेऊन आम्ही घराघरापर्यंत पोहोचणार, अन्यायाच्या विरोधात लढणार, लढणार म्हणजे लढणार.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.